बदललोय का गाव?
काय सांगायचं, तू येतो लागा कधीतरी.
तुम्ही काय स्वच्छता मोहीम बिहीम थांबवली काय इकडे गावात सगळ्या? हा
काही प्रकल्प येतात लागा, लय दिवस झाले काय नाही का तू गेल्यापासून चांगले
हा का? तू लय चेंज झालाय, कठीण बिठीण लय स्टायलिश करायला लागलाय.
काय करतो, गळील राहून नाही जमत, जमाना नाही राहिला तसला.
हा का? आईला परद्या गावाकडच्या वसाड जमिनीची कमळाचं फुल का उगावलं?
अरे पाऊस पडला, चिखल झाला आणि फुलं उगावली.
उगावलं उगावलं, उमाललं बी चांगलं. हा
काय तू हिंडतो बाहेर गावात राहतो.
तू गावात आहे पण तुझं लक्ष नाही कुठे.
लक्ष येडा काय, आपलं पहिलं जुनच आहे.
हा त्याच्यामुळेच कटणी बिटणी कठीण बिठीण स्टायलिश करायला लागलाय.
मग राहावंच लागतंय तसं,
हा होय.
पहिलं जुनं आहे ना आपलं.
आई मी आलो.
आला का? थांब.
काय करते काय नको?
थांब म्हणलंय.
तू तुझा तू तू
हा कसं करशील तू आता
राहू दे की, मित्र आहे ना तुझा, तसा का करतो मसालेवानी?
नसं नाही कुठे केलं तू? साखर दे त्याला, साखर दे. खाली खाली
चल बाबा, तुला मोठी करतो.
साखर
बस बस चल.
थांब की,
साखर दे की.
धर. हा काय साखरेला.
खाल्ला होता नाही साखर तांदूळ बी त्याला. मला लय ताण लागली आधी पाणी गड्या.
थांबा मी पाणी आले, लगेच पाणी घेऊन आले.
उरक लवकर चल.
आम्ही थांबा उठू.
ए कसं उठतोय काय होतंय काय नको. तर शर्ट आहे का?
केली असं काय रे?
कोमल, तुमच्या भावाने डब्बा घेऊन बोलवलंय.
बर. वहिनी, मला यायला उशीर होईल, मी दादापाशीच थोडा वेळ थांबणार आहे.
हा. बर बर.
नुसतं बुट घालते. मारतो का साखरे खराई खाया इतका मारायला लागला होय.
इकडे.
हाय का आता कुठं बाय गेलं पोरग? लईच येड्यावानी काम आहे बाई लेकराचं. अगो बाय, कुणकड गेला कुणाला ठोवाय, लईच फुलवलं पोरग आहे ती. आलं की लेकराला उगं घडीभर तरी 2 मिनिटच टिकू देत नाही घरात, नुसतं उठायचं आणि पळायचं. डोक्याला ताप आहे बाय. आता ह्या पोराला कुठं बघायला जाऊ बाया, उन्हात तानाचं कुठं फिरायला गेलंय कुणाला ठाऊ.
परद्या आपला जीव आहे बरं का, तुझ्यासाठी ना माझा जीव हाजीर आहे.
बोल.
तू फक्त एवढं काम करून दे माझं परद्या.
ए काय बने तिकडे कुठे एवढा उतावळा झाला का?
मी इकडं इकडं कुठं काटा कुठं चाललेलोय,
चल. अरे हे जिंदगीचे सगळं शॉर्टकट मला माहिती. हे तर गाव आहे, तुला यायचं असलं देणार नको, मी चाललो.
इकडं साप बिप असायच्या.
चल तू इथं
बरं चल, तू आपला भाऊ आहे म्हण, तुला काय, तू काय विषय नाही.
खाली दाब, हात दुखतोय आता, हात बाद झाला आता, पाय दाब.
तुझं नाही ऐकायचं मग कुणाचं ऐकायचंय? का काय झालं? का
काय झालं काय पंगत उठवायचा चाललाय पुढे?
का काय झालं?
पोरगी बघायला आलास ना जणू. शहरात राहत, शहरात राहतोस
मग इतकं पाहिजे काय? शहरात आमच्या असं नाही गेलं की प्रपोज करते डायरेक्ट.
अरे गाव आहे, कोणत्या गल्लीत नेऊन हानते ते सुद्धा कळत नाही.
म्हणतात होय.
लय हानते.
मग थांब, मला मागं थांबू दे. अरे तू आहे ना, तू लय हुशार आहे, लय हुशार आहे तू.
हाय ना. अरे तिथं पहिल्याच पासून. अरे पण तू आज आंघोळ केली का?
मी कालच रोज करतो मी. काय विचारतो रे?
तुझ्या आयुष्याला कडी लागली तो.
ए तुझ्यामुळे कडी लागली, लवकर चल म्हणतो मी तुला.
घे घे बस तू. आला ते आलाय तोंड
चल की पुढं, कोण नसेल, चल पुढे, चल
मला भ्या वाटतंय.
चल तू पुढं तर चल, तू मागच माग काय, चल पुढं, कोणाला भेट नाही, वाघ आहे आमचा.
हा वाघ आहे.
चल चल की. आता मी काय म्हणतो तुला, आता हे तर पडलाय सुखसुकाट कडी लावून, तर आपल्या रानातली हिरवळ तरी बघून येऊ.
हा
चल रानातून जाऊन येऊ, चल.
जाऊ लय रे झालं तुझ्या रानातल्या चिचा खाल्ल्या. चल.
आयला मालकाचं फ्री सांगितलंय मला. आयला सगळं पडले वही. आयो इथं खराब झालं. आयला मला ड्रेप तर सरळ करा सांगितलं, मी का म्हणून असं करतोय काय माहिती. गिराणा किडे पडले झाले मला इकडे. ड्रेप ओके तर आयला ठिबक जर चालूच बाबा. मुंग्या पण अशा चावतात का नाही काय बुवा आता. पण माझं असं वाईट होतंय कामाला मिळालं नाही.
दादा जेवायला चल, डब्बा आणलाय.
आलो थांब. आयले मुंग्या चावल्या. चल तू डबा घेऊन आली वय.
हा
वहिनी काय करत होती रा?
धुणं धुत होत्या.
बरं जाऊन चल मग. काय लय कटा आलाय बुवा आता कामाचा. लय काम बरं दुखलं र. बस की तायडे. काय झालं ग तायडे तुला रडायला? वहिनी काय म्हणले का तुला?
नाही रे.
अगं तायडे, आईने ना आबाने माझ्याकडून वचन घेऊन गेले तर माझ्या कोमलला ना फुलाच्या पाकळीसारखं जप.
दादा मी पण तुला वचन देते, तुझी मान खाली जाईन मी असं काहीच वागणार नाही.
बोल ना
चल जाते आता मी घरी.
तायडे, दमन जाय, काळजी घे. जेवतो मी, करतो जेवण आता.
उन्हाचं जपून काम करा.
हा करतोय, दमन जाय.
हा.
हिरवळ हिरवळ झाली परद्या.
हा
हिरेल पाणी आलं का रे?
पाणी आहे का पहिले?
आणि शेतात आणि इकडं गहू कोणाचा आहे देऊ? गव्हाचं काय.
चल ना.
ओय घोड्या, तुझ्या काय डोळे बिळे फुटले का काय? तुला काय कळत नाही का पुढे बघून चालायचं?
त्याला काय कळायचंय आता.
सॉरी, ते माझं लक्ष नव्हतं त्यामुळे तुम्हाला असा धक्का लागला.
सारं काय?
मला वाटलं हे तरी इज्जत असेल.
तुला कुठंच इज्जत नाही. आयला प्रदीप, आपल्याला शेतामध्ये यायला थोडासा उशीर झाला काय रे?
लवकर येऊन तरी काय केलं?
काय गाव गाव दळभद्र आहे काय?
झालं का तर.
चांगलं.
अय
हो, कधी आले छोटे मालक?
अरे बस बस, इतकं कुठं कामाची गडबड करतो.
काय नाही, ती ठेबक आणि ती बघावं लागते तर.
बस बस, खाली बस, खाली बस.
ऐक, अरे पांढरा बेटा, लय अंग दुखतंय गाडी आज.
काय का लय नुसता काम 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 करतो, लय नको काम करीत जाऊ.
तुमच्यावर नाही मालक, मला काम केल्याशिवाय पर्यायच नाही मला.
अरे पर्याय नाही असा विषय नाही, सगळ्यांना काम करावंच लागतं, आहे का नाही प्रदीप?
मग काय ते
कष्ट सगळ्यांच्या नशिबात लिहिलेलं असतं, नशीब बदलायला टाइम लागत नाही. तुला सांगतो ऋषी, आणि पण आमची परिस्थिती काय आधी अशी लय स्ट्रॉंग नव्हती. आम्ही बी आमचे आई वडील बी कष्टातूनच असे वरवरती गेलेले आहेत.
हा.
तेव्हा आम्ही आज कुठं आमच्या आई वडिलांची पुण्य आहे म्हणून आज आम्ही शाळा शिकायला बाहेर गावाला येतो. असे तुझ्या आई वडिलांनी बी लय कष्ट केलेले तुझ्यासाठी. आता आम्हाला काय माहित नाही का? हा
नाही हो, पण आईने ना आबांनी कष्ट केले, मला पण त्यांची जाणीव आहे ना, त्यामुळे मी रानातून इकडे कष्ट करतोय की.
नाही नाही, 100% तुला जाणीव आहे म्हणून आज तू जटतोय. बाकीची तुझ्या वयाची पोरं बघ ना बाहेर गाडी गुडी आणि असे टुकार पोरं लय निघलेली रे, ती शिकत पण नाही ती आणि आईबापाची न काळजी करता टुकारवाणी मावा खाणार, विमल खाणार, हिंडणार ह्या गोष्टी.
अहो तुमचं पण म्हणणं बरोबर आहे की.
पहिली गोष्ट बरं का ऋषी, तू काय मला आवाजाव बोलू नको, असा मी तुझ्यापेक्षा लहान आहे, तू मला लय आवाजाव बोलून मला कशाला मान खाली घालायला होतोय.
हा.
मी मस्त मोठा पैसे नाही पण मी तुझ्यापेक्षा बारीकच आहे ना वयाने. हा आहे का नाही? अरे आज आहे ना, आज मला तिकडे शिकून मी तुझा मला तू असं तुझे काम करून बघतो का वाटतं का तू काम करतो ते बघून असा अभिमान वाटतो द्यायला.
हा.
माझ्या वयाचं पोरग, माझ्यापेक्षा मोठं पोरग आज रानात राबतंय शिकायच्या वयात. तुझी काहीतरी परिस्थिती ढासळल्यामुळे तू करतोय, पण एक ना एक दिवस तुझा बी येईन, एक ना एक दिवस तू पण मोठा होशील, आहे का नाही प्रदीप?
मग
त्या प्रदीपला विचार त्याची परिस्थिती कशी होती, तो सुद्धा लय नाजूक परिस्थितीतून आजवर आलेला आहे.
अरे विशाल, तुला तर अजून ह्याचं कसलंच कष्ट माहीत नाही.
मला सांग रे काय असतं माहिती का?
तू तर लहानपणीच पुण्याला गेलतास, त्याच्या माग ह्याचे वडील गेले, नंतर ह्याची आई गेली, लय कष्ट करतो बिचारा.
अरे आई वडिलांचा म्हणजे खेळ म्हणजे एका बैलगाडीच्या चाकाप्रमाणे, जर बैलगाडीचे एक चाक जर गळून पडलं तर दुसऱ्या चाकावर कसाच गाडा पुढे जात नाही. तरी पण माझ्या आईने दोन्ही चाकाची जागा घेऊन माझा आयुष्याचा गाडा हा पुढे चाललेला आहे. तुला पण माहिती, कोणीच करू शकत नाही जेवढी आपली आई करते आपल्यासाठी. माझ्या आईने तिच्या एक एक दिवसाचा पोटाचा मारा करून मला तिकडे पुण्याला शिकायला पाठवलं, माहिती ना तुला? तरी पण आज माझ्या आईची जाणीव ठेवून मी शिकवतोय, तुला पण माहिती आहे. आणि एवढं जे शेत वगैरे चाललंय सगळं माझ्या आईच्या जीवावर चाललंय ना. हा आहे का नाही?
अरे विशाल, तुझ्या घरच्यांची पुण्य आहे म्हणून आज हो कामाला आहे.
नाही नाही, ह्याचं पण कष्ट खूप आहे, आपण बघतो की. हा ह्याच्यामध्ये तुला शोधून पण भेटणार नाही गावात माणूस.
अरे तुझी आई याला लेकरासारखा जीव लावती.
अरे माझ्या आईला मी काय आणि ह्यो काय असंच आहे ना. आणि तुला सांगतो ऋषी, कसल्या गोष्टीची गरज पडली, काय झालं तुला, कोणत्याही गोष्टीला पैसे वगैरे लागले तर माझ्या आईला हक्काने मागत जा. हा तुझ्या मस्त, मला माहिती तुझ्या मस्त तुझ्या डोक्यावर जबाबदारी येतं.
ऐक ना, रडू नकोस असं. रडून रडून काय होणार आहे तुला? मी खरं खरं सांगतो तुला, जे तू आज ज्या काळातून चालला ना त्या काळातून एका काळी आम्ही गेलेलो इथं. तरी पण माझं वय लहान होतं, मी खूप असा छोटा होतो, बारीक, मला काय कळत पण नव्हतं. त्यावेळेस माझा बाप मला सोडून गेलेला आहे. आणि माझा बाप गेला ज्यावेळेस सोडून गेला त्यावेळेस माझ्या आईने मला कधीच माझ्या बापाची सुद्धा कमी बसून नाही दिली, माहिती का? करीत राहा वाटचाल, होईन तुझं बी, रडून नसतं काय होत.
जाऊ,
हॅलो, एक मिनिट थांबा. हॅलो, हा मम्मी,
मन लावून काम करायचं येडे.
नाही हो, पण माझ्या बहिणीची नानाची तळतळ, नाना गेल्यापासून काहीच राहिलं नाही ना.
नाही आलतो, रानात आलतो. हा येतो मी, लगेच आलो. हा चालते.
नाना गेल्यापासून मला बहिणीची तळतळ वाटे ना.
हा हे चल ऋषी, मी जातो, मम्मीच फोन आलता, मी येतो नंतर ना. हे काम आवरून तेवढं मग थोडंसं राहिलेलं, जाऊ का?
हा
ए, मग मला पण येऊ दे.
हा चल,
जाऊ करूशी.
हा हा
आणि पहिली गोष्ट, रडत जाऊ
काळजी घे रे बाबा.
हा घेतो.
नको असला.
नाही नाही.
तुला सांगतो परिस्थिती.